नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शालूवरचे ब्लाऊज आहे आणि याला एकाच साईडला काट आलेले होते आणि काट थोडेसे उरत होते. जर आपण आडवे काट घेतले असते तर आपल्याला उगाच छोटासा काटाचा तुकडा उरलेला अस उरला असता आणि साईडचा आपण डिझाईनही बनवू शकलो नसतो. तर मी ह्या पद्धतीने लावून पाठीलाही डिझाईन केली आणि स्लीव्जलाही लावले. तर तुम्ही ह्या प्रकारे कधी अशी काट कधी लावून बाही बनवली होती का हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. पहा, मी काट जे आहे तो साईडचा कपडा कट करून घेतला. का दोन्ही साईडचा एक्स्ट्राचे जे कापड होते ते कट करून घेतले आणि पहा दोन्ही साईडला असे आडवे काट पण आहेत. त्याला खालच्या साईडला दिसतच असेल व्हिडिओमध्ये की खालच्या साईडला आडवे काट आलेले आहेत आणि आपल्याला स्लीवच्या बरोबर असे डिझाईन येईल ह्या पद्धतीने काट कट करून घेतले. हा एवढा काट उरला. आपण जर आडवे लावले असते तर उगाच छोटासा काट उरला असता. आपली स्लीव जी पाठीला डिझाईन करायची आहे ती झाली नसती स्लीवची डिझाईन करून. तेव्हा मी काट कट करून घेतला आणि मेन फॅब्रिक घेतलेले आहे. मेन फॅब्रिक घेऊन त्याच्याबरोबर मधोमध अशी घडी घालून घेतली. त्याला आपल्याला हा जो काट आहे तो जॉईन करायचा आहे, त्याचाही मध्य काढून घेतला. मध्ये काढून घेऊन आपल्याला बरोबर अशी खालच्या साईडला पहा सुं-, खूप सुंदर दिसते ही डिझाईन. नवीन बाही तयार होते आणि आपल्याला पाठीलाही डिझाईन तयार करता येते आणि स्लीव्हजला लाव बाहीलाही लावता येतात. तर आपण मी जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जॉईन करून घेतले आणि दोन्ही साईडला असे मुडपून घ्यायचे. तर खालच्या साईडला आपल्याला मुडपायची गरज नाहीये दुमडायची, कारण आपल्याला अस्तर जॉईन करायचे आहे. त्याच्यामुळे फक्त मी वरची साईड आणि खालची साईड आधी जॉईन करून घेतली. साईडला जे प्लेन कापड आले होते तेवढे दुमडलेले आहे आणि काठ बरोबर असं व्यवस्थित असं काठाची डिझाईन आणलेली आहे आणि तेवढा दुमडून घेऊन दोन्ही साईडला मी टिप मारून घेतली. दिसायलाही बाही सुंदर दिसते आणि नवीन एक डिझाईन पण नवीन तयार झाली आणि आपल्याला याला बॅक साईडलाही डिझाईन काठ उरल्यामुळे आपण बॅक साईडलाही डिझाईन तयार करू शकतो. तुम्ही अश-, अशा प्रकारे कधी काठ लावून बाहीला डिझाईन तयार केली का नक्कीच मला कमेंट करा. पूर्ण दुमडून अशी व्यवस्थित अशी फिनिशिंगने आपले जे काठ आहेत ते कुठे लक्षातही येणार नाही की आपण असे उभे काठ लावलेले आहेत म्हणून. पहा किती सुंदर असे काठ तयार लावून बाही तयार झाली काठ लावून. आता ह्याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाहीला लावून घेणार आहे. पहा खूप सुंदर डिझाईन दिसत आहे. कस्टमरला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. आता आपण अस्तर जोडून घेऊयात.
बरोबर सेंटर ठेवा, सेंटर करून सेंटरला सेंटर ठेवायचा, म्हणजे आपली जी डिझाईन तयार केलेली आहे, समजा जे काठ लावलेले आहे ते एकदम बरोबर आणि परफेक्ट असे येतात. खालच्या साईडला पहा अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईन करून घेतले. त्याच्यावर एक दाबटीप मारायची. पहा एक दाबटीप मारून झाली. पहा, परत एक वरून एक दाबटीप मारूया, म्हणजे बाही जे आहे ते एकदम फिनिशिंगने येते. आणि आपल्याला तिन्ही साईड साईडच्या जोडून घ्यायच्या आहेत. डिझाईन जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा अस्तर जे आहे ते जॉईन करून झाले. आता एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घेतले. तुम्ही ह्या प्रकारे कधी डिझाईन तयार केली होती का?